महिलांसाठी खास अतिशय सुंदर व सोपे मराठी उखाणे. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, राव आहेत माझे पती याचा मला आहे अभिमान, राव आहेत माझे पती याचा मला आहे अभिमान. चांदी का घड़ा सोने की थाली, चांदी का घड़ा सोने की थाली, राव का नाम लेती हूँ सब बजाओ ताली, सब बजाओ ताली. फुलांचा सुगंध पानासही लागे, फुलांचा सुगंध पानासही लागे, रावांसोबत जुळले जन्मोजन्मीचे धागे, रावांसोबत जुळले जन्मोजन्मीचे धागे. संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान, संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान, रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान, रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. देवापुढे लावते धूप वास सुटला छान, देवापुढे लावते धूप वास सुटला छान, रावांचं नाव घेते ऐका देऊन कान, रावांचे नाव घेते ऐका देऊन कान. पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.